नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड आवक आली 12 क्विंटल, किमान दर 5200 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5300 रुपये जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती सिल्लोड आवक आली 6 क्विंटल, किमान दर 5300 रुपये, कमाल दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर 5300 रुपये. पुढील बाजार समिती बार्शी आवक आली 413 क्विंटल, किमान दर 5500 रुपये, कमाल दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 5550 रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आली 39 क्विंटल, किमान दर 8000 रुपये, कमाल दर 8300 रुपये, सर्वसाधारण दर 8150 रुपये.